अनेक राजकीय नेते इथे आहेत, पण कोकणासाठी गेल्या अनेक वर्षापासूनचा इतिहास आहे. इथे अनेक रोजगार झालेले नाही आहेत, स्थलांतर वाढलेलं आहे. कोकणासाठी असं विजनवाला कोणताही नेता इथे असताना, म्हणजे कोणत्याही नेत्यासमोर विजन नाही आहे. तुमचं 2024 लोकसभेच्या अनुषंगानं काय विजन आहे कोकणासाठी?
माझं विजन लय मोठं आहे. <clears throat> आज 75 वर्षामध्ये बरेच खासदार निवडून आलेत, पण काय विकास झाला नाही आहे. कोकणाला एक कॉर्नर पीस करून ठेवला आहे. आज आपल्याकडे डॅम नाही आहेत, हॉस्पिटल चांगले नाही आहेत. म्हणजे एक बिचारा गरीब जो 10,000 रुपये कमवणार आहे आणि त्याच्या घरीमध्ये कुठलेही ॲक्सिडेंट झालं या काही झालं तर त्याच्याकडे पैसे नाही आहेत आणि तो सरकारी हॉस्पिटलला जाऊन पण त्याचं ट्रीटमेंट होत नाही आहे. अशी परिस्थिती आहे इथं. रस्त्याची हालत लय खराब आहेत, गटर नाही आहेत. आज एवढे छत्रपती शिवाजी महाराजांना किल्ले बनवले आहेत, त्याचं मेंटेनन्स नाही आहे. का नाही आपण त्या छत्रपती शिवाजी महाराजांवर म्युझियम बनवू शकतो? का नाही आपण इथं टुरिझम वाढवू शकतो? आज लोक अगर तिथं अगर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर अगर आपण म्युझियम बनवले तर रोज 5,000 लोक येतील. रिक्षावाल्यांना व्यवसाय भेटेल, छोट्या मोठ्या दुकानवाल्याला व्यवसाय भेटेल, हॉटेलवाल्याला व्यवसाय भेटेल. असं बरंच काय मला करायचं आहे आणि हे माझ्या एकट्याचं काम नाही आहे, हे आपल्याला सर्वांना मिळून करायचं आहे. ह्यावेळी तुम्ही मला संधी द्या आणि तुम्ही माझा 5 वर्षामध्ये विकास बघा की मी कसं करू शकतो. आपण सर्वांना मिळून एक प्लॅटफॉर्मवर यायचं आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मवर यायला तुम्हाला आता डोळ्यावरचे पडदे काढायचे आहेत आणि ह्यावेळी तुम्ही मला निवडून द्यायचं आहे. आता बरंच झालं, आता आपण कॉर्नर पीस नाही करू शकत कोकणाचा. आपल्याला कोकण एक डिफरंट लेवलला घेऊन जायचं आहे. इथं छोटे मोठे व्यवसाय घेऊन यायचे आहेत. आज युनिव्हर्सिटी नाही ते आपल्याला घेऊन यायचे आहेत. असं बरंच काय करायचं आहे, त्याच्यासाठी तुमचं पाठिंबा पाहिजे मला. आज इकडनं खासदार म्हणून जातात, पार्लिमेंटमध्ये बसतात, पण काय बोलू नाही शकत तिथं. बडे मोठे मोठे नेते आहेत तिथं, पण ह्यांना संधी भेटत नाही या हे बोलू नाही शकत. त्याच्यासाठी मी हे विचार केला की का नाही मी हा चान्स घेऊ आणि मी जाऊ आणि पार्लिमेंटमध्ये जोरात किचलून बोलू शकतो की मला कोकणासाठी काय करायचं आहे. तिथं फाईट करायला लागते, तिथं जाऊन असं बसून काम नाही होणार. जसं आज आपल्याकडे एवढं मोठे चांगले बीच आहेत, का नाही आपण चांगले रिसॉर्ट बनवू शकत? का नाही ते CRZ काढून टाकू शकतो?
बरेच हॉटेल इंडस्ट्री आहे, ते येऊन तिथं रिसॉर्ट बनवू शकतो आपण. असं बरंच काही करू शकतो. बघा, ह्याच्यात मी चुक्या सर्वांच्या मानू शकतो. जे खासदार निवडून येतात त्यांच्या पण चुक्या आहेत आणि कोकणी माणसाच्या पण चुक्या आहेत. तुमच्यासमोर जेवढे व्यक्ती उभे राहतात तुम्ही त्याच्यामध्ये बघा ना कोणाची छबी किती चांगली आहे आणि तुम्ही त्याला चान्स द्या ना. प्रत्येक वेळी तुम्ही त्यालाच चान्स द्याल, मग तो काय करणार? तो राजा बनणार, मग तो प्रजाला दाबवणार. म्हणून ह्यावेळी लक्षात ठेवा, तुम्ही छबी बघा की कोण कसा आपल्या मुलासाठी करू शकतो. तुमचा मुलांचा फ्युचर तुमच्या हातामध्ये आहे यावेळी. मग तुम्ही चुकी जागेवर चुकी वट टाकल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर पॉईंट फिंगर करू नका.
पण मतदारांनी, कोकणी माणसांनी, तुम्ही 2024चे उमेदवार आहात, सभेचे उमेदवार आहात, कोकण प्रादेशिक पक्षाचे उमेदवार आहात, तुमचा पक्ष आणि तुम्ही कोकणाला काय द्याल की जेणेकरून कोकणी माणसं तुम्हाला मतदान करेल किंवा तुमच्या बाजूने उभा राहील, काय देणार तुम्ही?
बघा, मला प्रत्येक गावामध्ये जितके म्हणजे समजा आता एका एरियामध्ये समजा जसं मी आता एक्झाम्पल देतो, मागजन इकडं संगमेश्वर इकडं तिकडे 21 गाव आहेत. का नाही आपण 21 गावाचं एक छोटंसं क्लिनिक बनवू शकतो? ओके, आपल्याला MBBS doctors नाही भेटू शकत, पण ॲटलिस्ट आम्हाला BMS doctors भेटतील. तर छोटे क्लिनिक बनवायचे आहेत. मग आपल्याला तालुक्यामध्ये हॉस्पिटल्स बनवायचे आहेत आणि त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल बनवायचे आहेत. म्हणजे कुठला पेशंट तो क्लिनिकला गेल्यानंतर तिकडचा डॉक्टर रेफर करेल की बाबा तू तालुक्यात जा, मग तालुक्याचा डॉक्टर रेफर करेल जिल्ह्यामध्ये जा. असं आपल्याला एक चेन बनवायची आहे आणि आपल्याला त्याच्यासाठी इन्शुरन्स पण करायला पाहिजे. जे गावागावामध्ये आता जेवढे पण लोक आहेत त्याच्यासाठी आपल्याला इन्शुरन्स करायला पाहिजे. म्हणजे कसं होणार, हे बर्डन हॉस्पिटलला पण नाही होणार.
पण तुम्हाला वाटतं तुमचं विजन खूप मोठं आहे, तुमचं विजन विकासाच्या दिशेकडे धावणारं आहे, विजन खूप चांगलं आहे, चांगल्या पद्धतीने ते रोजगार यावं, सगळं काही यावं, पण तुम्हाला वाटतं 5 वर्षामध्ये तुम्ही हे सगळं करू शकाल?
इतकं इझी नाही आहे, पण ट्राय करायला काय नाही. आज 75 वर्ष त्यांना ट्राय नाही केलं ना, मी तुम्हाला दाखवतो ना 5 वर्षात कसं करायचं आहे. त्याच्यासाठी फाईट करायला लागते. आपल्याला जाऊन तिथं भांडायचं आहे पार्लिमेंटमध्ये, आपले प्रोजेक्ट रिपोर्ट्स बनवायचे आहेत, ते प्रोजेक्ट रिपोर्ट्स आपण सबमिट करायचे आहेत. निधी येते पण निधी आपली परत जाते. हो, असं नाही की पैसे नाही आहेत, पैसे येतात पण तो उपयोग नाही होत आहे, कारण की त्यांच्याकडे विजन नाही आहे. विकास आपण बरंच काय करू शकतो.
इथल्या आता राजकीय नेत्यांचं काय चुकतं असं वाटतंय? का विकास होत नाहीये? की फक्त राजकीय लोकांचाच इथे विकास होतो, कोकणी माणसाचा विकास होत नाहीये? तुम्हाला काय वाटतं की इथले राजकीय नेते का मागे पडलेले आहेत? त्यांच्यावर तुम्हाला काय बोलावं असं वाटतंय?
तसं नाही चालणार. प्रॅक्टिकली माणूस Ratnagiri चाच पाहिजे, या सिंधुदुर्गाचा माणूस पाहिजे जो प्रॅक्टिकली समजू शकतो की बा हे बीच आहेत, आपण ह्याला कसं डेव्हलप करू शकतो, कसे आपण फॉरेन इन्व्हेस्टमेंट घेऊन येऊ शकतो इकडं, चांगले हॉटेल बनवू शकतो, कसं टुरिझम वाढवू शकतो. आज आपल्या बघा बाजूला स्टेट आहे गोवा आणि त्याचं टुरिझम बघा किती आहे, आणि त्याच्यापेक्षा आपल्याकडं बीच लयच सुंदर आहेत, चांगले आहेत, क्रिस्टल आहेत. तर आपण बरंच काय असं करू शकतो आणि ह्याच्यातनं आपण फॉरेनमधनं पण FD थोडंसं घेऊन यायला पाहिजे, आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टमेंट घेऊन यायला पाहिजे. म्हणजे तिकडचे जेवढे पण बाहेरचे लोक आहेत, मोठे मोठे हॉटेलवाले आहेत, मोठे मोठे रिसॉर्ट्सवाले आहेत, कंपनीजवाले आहेत, त्यांना आपल्याला अप्रोच करायला पाहिजे तिथं जाऊन.
महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अनेक गावात सध्या फिरताय. आतापर्यंत किती गावात फिरलात, तिथला प्रतिसाद कसा आहे, अजून कोणत्या गावामध्ये फिरणार आहात आणि तिथल्या एकंदरीतच नागरिकांचं, कोकणी माणसांचं तुमच्याबद्दलचं असलेलं प्रेम.
मी आत्तापर्यंत जवळजवळ मला वाटतं 70 गाव फिरलो आहे आणि 70 गावामध्ये मी अशा अशा गावामध्ये गेलो आहे की तिथं आजपर्यंत कधी खासदार पोचले नाही आहेत. आणि मी एक त्याच्यावर एक पूर्ण एक स्टडी केलेलं आहे असं की खाली सरपंच खासदारांना भेटतात आणि मग जाऊन सरपंच गावात जाऊन सांगणार की ह्याला वोट टाकायचं आणि मग ते टाकतात. तर मला असं वाटतं की हे सिस्टम पूर्ण चुकीचं आहे. आपल्याला डोर टू डोअर जायचं आहे, ऑथेंटिक इलेक्शन लढायचं आहे. मला एक ऑथेंटिक इलेक्शन असं की मी गावी डोर टू डोअर जाणार, लोकांना समजवणार, जेवढे गाव कवर करू शकतो मी तेवढे कवर करतो आहे आणि लोकांना समजवणार की आपल्याला काय पाहिजे, ह्या गावामध्ये आपला काय प्रॉब्लेम आहे, पाण्याची टंचाई आहे, शाळा नाही आहे, जे बेसिक नीड्स आहेत त्यांचे ते आपल्याला पुरे करायचे आहेत.
रमजानचा महिना सुरू आहे. मी असं ऐकलंय की तुम्ही रोजे असताना पण गावामध्ये जाताय. How to possible, कसं करताय?
ईश्वरची देण आहे, बगर पाणी पिऊन डोंगरात चढतोय आणि बरं वाटतं. थोडंसं त्रास आहे असं नाही की नाही आहे, पण वरच्यावाला हिंमत देतो आहे आणि मी ह्याच्यातनं पार होणार आणि लोकं मला पसंत करतायत आणि त्याचं पॉझिटिव्ह भेटणार मला आणि मी जी काय मेहनत करतो आहे त्याचं फल मला भेटणार. म्हणजे बघा, त्यांना मी सांगितलं तुम्हाला की बेसिक नीड्स पाहिजेत त्यांना, त्यांना पाणी पाहिजे, इलेक्ट्रिसिटी पाहिजे, रस्ते पाहिजेत आणि त्यांना चांगलं त्यांच्या पोरांचं एज्युकेशन चाहिए आणि आपण हे देऊ शकतो, का नाही देऊ शकत? आज एक 80, 85, 90% पोरगा त्याला अगर कॉलेजला ॲडमिशन पाहिजे तर लय डिफिकल्ट होतं 12वीनंतर. म्हणजे त्याला एक तर पुण्याला जायला लागतं, नाही तर कोल्हापूरला जायला लागतं, नाही तर मुंबईला जायला लागतं. का नाही आपण एक चांगली युनिव्हर्सिटी घेऊ शकतो? का नाही आपण एक कन्सल्टन्सी कंपनी ठेवू शकतो इथं की ते त्याला बाबा हा 80% पोरगा आहे तर त्याला काय पाहिजे, त्याला मेडिकलला जायचं आहे तर आपण त्याला गाईड करू शकतो. जसं की आता 60% मुलगा आहे या मुलगी आहे तर आपण तिला गाईड करू शकतो की बाबा तू ITIमध्ये जा, तुझ्यासाठी शिलाई काम चांगलं आहे, या तुझ्यासाठी AC mechanic चांगलं आहे, या तुझ्यासाठी इलेक्ट्रिकलचं काम करू शकतोस, AC mechanic या दर्जीचं काम आहे, या इलेक्ट्रिकल आहे, या वेल्डर्स आहेत, असं काय कोर्स करून ते आपलं घर चालवू शकतात. लय हार्ट टचिंग झालं जदी एक माणूस आजारी होतो आणि त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स पाहिजे आणि त्याच्याकडे पैसे नसतात, तर का नाही आपण ॲम्ब्युलन्स स्टँड बाय ठेवू शकतो जवळच्या एरियामध्ये आणि एक कॉल सेंटर नंबर ठेवायचा आणि त्या नंबरवर त्यांना फोन केल्यानंतर ती ॲम्ब्युलन्स तिथं पोचायला पाहिजे आणि मग ते ॲम्ब्युलन्स घेऊन ते हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलला येऊ शकतात. त्याच्यासाठी आपल्याला एक कॉल सेंटर नंबर करायला पाहिजे आणि तो कॉल सेंटर नंबरवर लगेच 24 आवर्स तो चालू असणार. लगेच जेवढे पण ज्या एरियामध्ये ॲम्ब्युलन्स असणार जवळची तिथं ते ॲम्ब्युलन्स आपल्याला पाठवायला पाहिजे. बघा तिथं लोकं बीचवर पण येतील आणि ॲग्रो फार्म बरेच लोकं ॲग्रो फार्म बघायला येतात. ॲग्रो फार्म करू शकतो. एवढं चांगलं आपलं फॉरेस्ट आहे, म्हणजे एवढं चांगलं सुंदर आहे Ratnagiri. लोकं म्हणतात की आम्ही ह्याला कॅलिफोर्निया म्हणलं, मी बोलतो कॅलिफोर्नियापेक्षा चांगलं आहे. मी कॅलिफोर्नियाला स्वतः गेलेलो आहे, मी सांगतो कॅलिफोर्नियापेक्षा आपलं कोकण लय सुंदर आहे. पण आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं आहे तिथं, जसे की आपल्याला इथे एअरपोर्ट्स बनवायला लागतील, त्याच्यानंतर आपल्याला एक क्रूज टर्मिनल बनवायला लागेल, त्याच्यानंतर चांगले रस्ते बनवायला पाहिजे, चांगले हॉटेल्स आल्यानंतर का नाही ना टुरिझम. मी तुम्हाला सांगतो कोकणामध्ये दिवशी लाख येऊ शकतात, पण ते बेसिक नीड्स पाहिजेत, ते फॅसिलिटीज पाहिजेत, ते फॅसिलिटीज आल्यानंतरच लोक येतील. बघा आजपर्यंत तुम्ही बऱ्याच पार्टीला आणि त्यांच्या कॅन्डिडेटला निवडून दिला आहे. ही एक नवीन पार्टी आहे कोकण प्रादेशिक पक्ष, ही आम्ही विकासासाठी उघडलेली आहे, कुठली दुकान चालवायला बनवलेली नाही आहे. तर आम्हाला विकास करायचा आहे आणि आमच्याकडे लय मोठं विजन आहे. जसं मी मागे सर्व बॅनर टाकले होते की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव पाहिजे मुंबई गोवा हायवेला, तसं माझ्याकडे लय मोठं विजन आहे आणि ते विजनसाठी तुम्हाला ह्या वेळी तुमच्या पोरांचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे, म्हणून ह्या वेळी तुम्ही मला निवडून द्या. आणि तुम्ही बघा ना, आज 75 वर्षामध्ये तुम्ही बऱ्याच पार्टीला, बऱ्याच खासदाराला निवडून दिला आहे. एक वेळ मला संधी द्या आणि बघा मी जे करतो ते मी जे बोलतो मी ते करतो. बघा अगर ज्या दिवशी रिझल्ट येईल त्या दिवशीपासून माझं काउंटडाऊन चालू होणार.
आणि एवढी जबाबदारी माझ्याकडे येणार की मला रात्रंदिवस एक करून मला बरंच काय करायचं आहे आणि मी ते करून दाखवणार. 5 वर्षामध्ये मी करून दाखवणार तुम्हाला. इझी नाही आहे, पण लोकांचा साथ असला तर होणार. आज लोकं बरीच रिटायर लोकं आहेत, घरात बसली आहेत, मी त्यांना घेऊन करणार. सर्व धार्मिक जेवढे पण आहेत ते सर्व एक प्लॅटफॉर्मवर येतील आणि माझ्याबरोबर काम करतील, एवढा विश्वास आहे मला. ज्याला ह्या मातीपासून आवड आहे तो माझ्याकडे येणार आणि तो माझ्याबरोबर काम करणार. उद्या मी 5 वर्षानंतर निवडून आल्यानंतर पण नेक्स्ट खासदारीसाठी मी उभा नाही राहणार, मी दुसऱ्याला चान्स देणार. एक खासदार एकदा निवडून आल्यानंतर त्याला दुसऱ्यांदा निवडून द्यायचं नाही, त्याला राजा बनवायचं नाही. मग तो राजा काय करतो, प्रजाला दाबवतो.
एक शेवटचा संदेश या मुलाखतीमधून काय द्याल कोकणवासियांना? निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि तुम्ही गावोगावी फिरताय, एक शेवटचं वन लाईन संदेश तुमचं काय असेल मतदारांना किंवा मग इथल्या कोकणवासियांना?
मला विकास करायचा आहे, मला पोरांचं फ्युचर करायचं आहे, त्यांना मला कार्यकर्ते नाही बनवायचे आहेत, ना मला कुठले सभा घ्यायचे आहेत. मला घरघर जायचं आहे आणि सोशल मीडियाच्या हिशोबाने मला घर घर पोचायचं आहे. म्हणून ह्यावेळी तुमच्याकडे एक नवीन चेहरा आहे, एक नवीन पक्ष आहे, चला आपण विकास करूया.